नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News 99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर. सातारा तालुक्यातील मौजे आसनगाव येथील राकुसलेवाडी गावामध्ये मृत अवस्थेत बिबट्याचे पिल्लू आढळून आले आहे. तसेच वानराने लाईटीच्या पोलवरती उडी मारल्याने करंट लागून वानराचाही मृत्यू झाला आहे. राकुसलेवाडी गावातील जानाई देवी मंदिराला जाणाऱ्या रस्त्यावरती लाईटीच्या डीपी खाली बिबट्या आणि वानर मृत अवस्थेत लोकांच्या निदर्शनात आले असून बिबट्याला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात माणसांची गर्दी पाहायला मिळाली. घटनास्थळावरून गावच्या पोलीस पाटलांनी वनविभागाला संपर्क केल्यावर वन विभागाची टीम ही घटनास्थळी दाखल होत आहे.